मराठा आरक्षणासंदर्भातील दोन सप्टेंबरचा शासकीय निर्णय रद्द करावा या मागणीसाठी आज नागपुरात सकल ओबीसी संघटनेच्या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं. हा मोर्चा यशवंत स्टेडियम इथून सुरू होऊन संविधान चौकात संपेल. हा मोर्चा कुठल्याही पक्षाचा नसून ओबीसी समाजाच्या हक्कासाठी आहे. प्रत्येक समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाच्या स्वतंत्र आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. ओबीसीमधून आरक्षण द्यायला मात्र सकल ओबीसी संघटनांचा विरोध आहे, अशी भूमिका ओबीसी संघटनांची आहे.
आज नागपुरात सकल ओबीसीचा महामोर्चा निघणार आहे. खरं तर दोन जी आरचा काळा जी आर जो आहे तो रद्द करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आहे ते गेल्या काही दिवसांपासून होती आहे. मराठांना जे आहे एक प्रकारे ओबीसीमध्ये त्या जी आरमुळे घुसखोरी करण्याची संधी मिळाली अशा पद्धतीचा आरोप जे आहे ते ओबीसी नेत्यांकडून करण्यात येते आहे. आणि आज जो आहे महामोर्चा जो आहे तो या जी आर विरोधात जो काढला जाणार आहे. यशवंत स्टेडियमपासून हा मोर्चा निघणार आहे. यशवंत स्टेडियमपाशी अशा पद्धतीचा हा जो स्टेज आहे तो तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये काँग्रेसचे नेते जे आहे ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात हा जो आहे मोर्चा काढला जाणार आहे. त्यासोबत जे आहे ओबीसी नेते लक्ष्मण हाके सुद्धा नाग या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. त्याचबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे जे आहे ते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आणि हा मोर्चा जो आहे सुरुवातीला पंचशील चौक, त्यानंतर व्हेरायटी स्क्वेअर होत जो आहे हा मोर्चा जो आहे संविधान चौकामध्ये जाणार आहे आणि संविधान चौकामध्ये एक सभा होणार आहे. या मोर्चामध्ये नेमकी काय भूमिका आहे ती सर्वसामान्य जनजागृती करण्यासाठी जी आहे ओबीसी लोकांपर्यंत जनजागृती करण्यासाठी त्यामध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि मोठ्या संख्येने जे आहे विदर्भातले सगळे लोक सहभागी होतील अशा पद्धतीची जी आहे माहिती पुढे येते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dubade, Saam T V news, Nagpur.
आपण पाहू शकतोय मराठा आरक्षणासंदर्भातला दोन सप्टेंबरचा शासकीय जी आर रद्द करावा या मागणीसाठी नागपुरात आज ओबीसी मोर्चा निघालाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.